औद्योगिक औद्योगिक
औद्योगिक द्रुतगती महामार्ग.
विरोध आहे जागा जमीन.
औद्योगिक द्रुतगती महामार्गाला खरं तर हा विरोध असण्याचं कारण नाही, त्याच्या अलाइनमेंटला विरोध आहे. रस्ता जात असताना जर तो बागायती क्षेत्रामधून जात असेल तर आपल्याकडे जुन्नर तालुक्यामध्ये औरंगपूर असेल, राजुरी असेल, इथलं जे बागायती क्षेत्र, या सगळ्या बागायती क्षेत्राचा विरोध आहे. मुळात एक तर लँड होल्डिंग कमी झालेली आहे. हे लँड होल्डिंग कमी होत असताना तो जर वेगळा प्रकल्प असेल तर शंभर टक्के त्याच्यावर हे करता येऊ शकतं. त्याच्या अलाइनमेंटवर फेरविचार होणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं आता काय तीन महिनेच राहिले, तीन महिन्यातले जेमतेम दीड महिना सरकार राहिले, त्यानंतर आचारसंहिताच लागेल. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मला नेमका औद्योगिक द्रुतगती महामार्गाविषयी काय वाटतं आणि तो कशा पद्धतीने होणं सर्वसामान्यांच्या, लोकांच्या, आपल्या परिसराच्या हिताचं आहे, याचं सादरीकरणासहित मी तुमच्यासमोर महाविकास आघाडीचं सरकार आल्याबरोबर आहे.
संसदेत तुम्ही याबाबत काही भूमिका मांडणार आहात?
हा विषय संसदेचा नाहीच आहे, कारण औद्योगिक द्रुतगती महामार्ग हा एम एस आर डी सीने प्रस्तावित केलेला आहे. आणि एम एस आर डी सीने प्रस्तावित करत असताना मला स्थानिक लोकप्रतिनिधींनी जेव्हा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांची बैठक घेतली तेव्हा मला असं समजलं त्या बैठकीच्या वार्तांकनातून की स्थानिक लोकप्रतिनिधींना विश्वासातच घेतलं गेलं नव्हतं. म्हणजे विकासासाठी ज्यांचं बोट धरलंय त्या भारतीय जनता पक्षाचे नेते जर राष्ट्रवादीच्या आमदारांना, मंत्री महोदयांना प्रकल्प आखताना विश्वासात सुद्धा घेत नसतील तर मला वाटतं त्यांनीच अंतर्मुख होऊन विचार करायची वेळ आलेली आहे की नक्की कुठल्या विकासासाठी आपण गेलो. कारण हे त्यांचं विधान आहे, माझं नाही, की आम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही. कारण दोनपैकी एका वाक्यावर सगळ्यांनी ठाम राहावं की हा औद्योगिक द्रुतगती महामार्ग आखताना तुम्हाला विश्वासात घेतलं गेलं होतं का? जर घेतलं गेलं होतं तर आत्ता तुम्ही विरोध का करताय? आणि जर विश्वासात घेतलं गेलं नव्हतं तर तुम्ही नेमके कोणत्या विकासासाठी ही उडी मारून तिकडे गेला हे त्यांचं त्यांनी ठरवावं.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.